काल जिल्ह्याचे काही तालुक्यांमध्ये तासगाव, जत, खानापूर, आटपाडी, मिरज या भागात गारपीट आणि अवेळी पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतींचा नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागांचं नुकसान झालं आणि काही घरांची पडझड झालेली आहे. या घरांचे आणि शेतबागांचे आणि फलपिकांचे हे सर्व पंचनामे करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि हे पंचनामे योग्य पद्धतीने व्हावं यासाठी प्रत्येक तालुक्यासाठी जिल्हा पातळीवरून एका उपजिल्हाधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आलेली आहे. आज दिवसभर ते या भागात हे पंचनामे योग्य पद्धतीने होतील याची खात्री करण्यासाठी त्या भागात जा गेलेले आहेत. आतापर्यंत आलेली रिपोर्टप्रमाणे मागच्या आठवड्यात जे काही नुकसान झालेलं होतं एकोणीसशे पंचेचाळीस हेक्टेअर जवळपास फल पिकांचं आणि तीनशे त्र्याहत्तर हेक्टेअर द्राक्ष शेत पिकांचं नुकसान झालेलं होतं. तसेच या कालचे पाऊस आणि गारपीटमुळे जवळपास दोन हजार दोनशे वीस हेक्टेअर हे फल पिकांचे आणि आठशे पंचावन्न हेक्टेअर हे शेत पिकांचे नुकसानाचे पंचनामे होऊन रिपोर्ट आलेले आहे. अजून पंचनामे होण्याची प्रक्रिया चालू आहे. याच सोबत जवळपास पन्नास पेक्षा जास्त घरांचं नुकसान झालेलं आहे, पडझड झालेली आहे व यांच्याही पंचनामे करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
जीवितहानी किंवा काही जखमी आहेत का?
या गारपीटमुळे एकाचे घराचा पत्रा उडाल्यानंतर आणि त्याचे एका महिलाच्या अंगावर तो पडल्याने त्या महिलाचा मृत्यू झालेला आहे. या महिलेचं नाव श्री लोचना जनार्दन जाधव आहे, दहिवेडी गावचे रहिवासी हे आहे. यांचा मृत्यू झालेला आहे. तसेच यामध्ये या गारपीट आणि यावेळी पावसामध्ये दोन लोक जखमी झालेले आहेत. जिल्ह्यातील मतदार नोंदणी कार्यक्रम काल मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणीचा कार्यक्रम घेण्यात आलेला. सर्व मतदान केंद्रावर बी एल ओ ज्या ज्या लोकांनी आपले फॉर्म भरून दिलेले त्यांना लवकरच मतदान कार्ड प्राप्त होणार आहेत, मतदान ओळखपत्र प्राप्त होणार आहेत. काही लोक आणि ह्या कामात दिरंगाई केली त्यांच्यावर कारवाई ऑलरेडी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. प्लस याच व्यतिरिक्त सर्व सांगली जिल्ह्याचे आणि सांगली लोकसभा मतदारसंघाचे मतदारांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी आवाहन करतो की त्यांनी या मतदानाची प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यायचे आहे. तसेच या मतदान करताना हे इलेक्शन फ्री अँड फेअर राहणार आहे, म्हणून कुठल्याही दबावाला किंवा प्रलोभनाला बली न पडता हा मतदान करायचा आहे असं मी आवाहन करतो आणि ह्या लोकशाहीला बळकटीकरणमध्ये आम्हाला मदत करायची आहे. धन्यवाद.